जळगाव जिल्ह्यातील एका गावामध्ये राहणारी एक विवाहित महिला होती आणि ती सोशल मीडियाचा वापर करत होती आणि सोशल मीडियाचा वापर करत असताना तिची ओळख एका व्यक्तीबरोबर झालेली होती. आता सुरुवातीला ओळख झाली, ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं आणि मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये सुद्धा झालं. पण मात्र ही जी महिला होती ती विवाहित होती, लग्न झालेलं होतं आणि तरीसुद्धा ती दुसऱ्या एका व्यक्तीच्या प्रेमात पडलेली होती. आता प्रेमात पडल्यानंतर त्यांना आता एकमेकांशिवाय राहवत नव्हतं, एकमेकांशिवाय करमतसुद्धा नव्हतं. मग तिचा जो प्रियकर आहे तो प्रियकर त्या महिलेला घेऊन वेगवेगळ्या ठिकाणी जात होता. कधी रूमवर कधी लॉजवर तिला नेत होता आणि तिच्याबरोबर नको ते कृत्य करत होता. आता वारंवार वारंवार भेट होत असल्यामुळं या दोघा जणांमध्ये सगळं काही सुरळीतपणे पार पडत होतं. हे मनमोकळेपणानं एकमेकांसोबत सगळं काही करत होते. पण मात्र यामधून घडलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजून बी आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे जळगाव जिल्ह्यातील अमळनेर तालुक्यातील एका गावामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारी एक महिला आहे आणि त्या महिलेचं लग्न 2018मध्ये एका तरुणासोबत झालेलं होतं. पण मात्र लग्नाच्या काही वर्षानंतर तिचं आणि तिच्या नवऱ्याचं जमलंच नाही, तिचं आणि तिच्या नवऱ्याचं पटत नव्हतं. ती तिच्या नवऱ्यासोबत पटत नसल्यामुळं ती त्याच्यापासून विभुक्त झाली आणि विभुक्त होऊन त्याच्यापासून वेगळं ठिकाणी राहू लागली. ती तिच्या माहेरी निघून आली. आता माहेरी निघून आल्यानंतर तिचं जे लग्न आहे ते 2 वर्षातच तुटलं होतं. म्हणजे 2 वर्षानंतरच ती त्याला सोडून निघून आलेली होती. तिचा नवरा तिला कमी पडलेला होता आणि ती माहेरी आली होती. मग आता माहेरी आल्यानंतर सोशल मीडियाचा ती वापर करत होती, वेगवेगळ्या लोकांसोबत बघत होती, फोटो बघत होती, बोलत होती. त्याच पद्धतीनं 2021मध्ये तिची ओळख एका पुरुषाबरोबर झाली होती. एकनाथ त्याचं नाव होतं. एकनाथ नावाच्या पुरुषाबरोबर त्या महिलेची ओळख झाली. आता ओळख झाली, ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं आणि मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं. मग यांचं फोनवर बोलणं काय, चॅटिंग काय, व्हिडिओ कॉल काय, बघायचंच काम नाही, मोठ्या प्रमाणात सुरू झालं. मग आता फक्त मोबाईलवरच बोलून जमणार नाही, म्हणून आपण प्रत्यक्षात भेटलं पाहिजे, एकमेकांना बघितलं पाहिजे आणि सगळं काही केलं पाहिजे, असं त्या पुरुषानं त्या महिलेला सांगितलेलं होतं. असं सांगितल्यानंतर ती महिलासुद्धा तयार झाली. मग तो त्या महिलेला घेऊन पुण्याला गेला आणि इतर वेगवेगळ्या ठिकाणी गेला. कधी लॉजिंगवर न्यायचा, कधी रूमवर न्यायचा, कुठं कधी न्यायचा, अशा ठिकाणी नेऊन त्या महिलेबरोबर तो संबंध ठेवायचा, वेगवेगळ्या ठिकाणी तिला नेऊन अशा पद्धतीनं करायचा. मग आता ती जी महिला आहे ती म्हणे आता लग्नाच्या आधीच अशा पद्धतीनं भेटणं, सगळं काही करणं हे काही योग्य नाही. पण मात्र आत्तापर्यंत या सगळ्या गोष्टी घडून गेलेल्या होत्या, म्हणून त्या महिलेनं त्याच्याकडं लग्नाचा नाद लावलेला होता. आता हिचं लग्न 2018मध्ये झालेलं होतं, पण नवऱ्यासोबत जमत नसल्यामुळं ती माहेरी राहत होती. आता त्या पुरुषाकडं या महिलेनं लग्नाचा नाद लावला, पण मात्र तो लग्न करायला तयार नव्हता. लग्नाचा विषय काढला की तो उडवाउडवीची उत्तरं द्यायचा, म्हणून या दोघांमध्ये वादविवादसुद्धा मोठ्या प्रमाणात व्हायचा. पण मात्र एक दिवस ती जी महिला आहे ती त्या पुरुषाला म्हणली की आता आपल्याला लग्न केल्याशिवाय पर्याय नाही, कारण की लग्न जर नाही केलं तर हे सत्य काही दिवसात उघड होणारच आहे. मग ते म्हणे कसं काय काय असं जेव्हा त्या महिलेला विचारलं तेव्हा तिनं ती गर्भवती असल्याचं सांगितलं. मग आता ती गर्भवती असल्याची माहिती त्याला मिळाली आणि तो त्या ठिकाणाहून पसार झाला, फरार झाला. त्या महिलेला त्या ठिकाणी त्यांनी सोडून दिलं. त्या महिलेला पहिला धोका नवऱ्याकडून मिळाला होता, तर दुसरा धोका प्रियकराकडून मिळाला होता आणि तिचा प्रियकर तिला सोडून फरार झालेला होता. काय करावं काय नाही हे तिला समजत नव्हतं, तर तिनं तात्काळ जवळचं पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशन गाठून घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला. पोलिसांनी गांभीर्याने या संपूर्ण प्रकरणाची दखल घेतली आणि तो जो आरोपी प्रियकर आहे पोलीस त्याचा शोध घेत आहेत आणि या संपूर्ण प्रकरणाचा तपास करत आहेत. बघा, समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडत आहेत. महिला, मुली, तरुणी यांच्यावर अन्याय अत्याचाराचं प्रमाण वाढत चाललं आहे. कोणी पैशाचा आमिष देतं, कोणी नोकरीचा आमिष देतं, कोणी लग्नाचा आमिष देतं आणि आमिष देऊन कशा पद्धतीनं करतं हे तुम्हाला मागच्या अनेक व्हिडिओमधून समजलेलं असेल. पण मात्र जर कोणी अशा पद्धतीनं आमिष देत असेल आणि लग्न करू म्हणत असेल तर त्याच्यासमोर समजा एकच अट ठेवली की आधी लग्न कर मग सगळं काही कर, तर काय हरकत आहे. पण मात्र लग्नाचा आमिष देऊन अशा पद्धतीनं घटना मोठ्या प्रमाणात घडत आहेत हे सुद्धा आपल्या या पद्धतीनं दिसतंय. आता ज्या पद्धतीने हे संपूर्ण प्रकरण घडलंय याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो.